गोष्ट कुणा कोणाला ऐकायची गोष्ट आवडते का व्हेरी व्हेरी गुड गुड माझ्या मागून म्हणायचंय गोष्ट माझ्या मागून म्हणायची आहे आणि मी जसं म्हणतो तशी म्हणायची बर का डोंगरातून

दशरथ यांची गोष्ट मानजी हे बिहारच्या एका खेड्यातील मजूर होते मजूर त्यांच्या होते। खेड्याजवळ

डॉक्टर हा किरा खांद्यावर घेऊन डोंगर चढू लागला सत्तर किलोमीटर लांब शहरातल्या डॉक्टरांकडे जाण्यासाठी निघाला रस्त्यातच बिचार्याची खूप वाईट वाटलं मांजींनी ठरवलं हे बदलायचं त्यांनी ठरवलं कि हा डोंगर फोडून रस्ता करायचा त्यांनी हातात छन्नी हातोडा आणि पावडर घेतलं आणि लावला एकटाच डोंगर फोडायला लोकांना वाटलं बायको वारल्याच्या दुःखानी हा वेळा झालाय सलग बावीस वर्ष रोज दिवस रात्र, रात्र। त्यांनी डोंगर फोडला सलग बावीस वर्ष दिवस रात्र रोज त्यांनी डोंगर फोडला आणि एक दिवस रस्ता झाला आजूबाजूच्या साठ खेड्यांना रस्ता मिळाला सोय झाली इच्छा असेल तर हे जग बदलता येत ये दशरथ मांजींचा पंतप्रधान मोदिन्नी नरेंद्र मोदींनी सत्कार केला के त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला त्यांना माउंटन मॅन म्हटलं एकटा माणूस इच्छा असेल तर कसा, कसा बदल घडवून आणू शकतो हे माउंटन मॅन दशरथ मांझींनी दाखवून दिलं संपली आमची गोष्ट